प्रणिती शिंदेंनी संधी दवडली, निवडणुकीच्या तोंडावर निघाल्या गावभेट दौऱ्यावर. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत मागासवर्गीय जयसिद्धेश्वर स्वामींचा विजय झाला. सुशीलकुमार शिंदे यांना पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघाने मोठे मताधिक्य दिले होते. असे असताना सुशीलकुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघात संपर्क न ठेवल्याने येणाऱ्या निव लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला पुन्हा एकदा याचा फटका बसण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. मागासवर्गीय खासदार जयसिद्धेश्वर स्वामी हे मतदारसंघात कधीच फिरकले नाहीत. मौनी बाबा म्हणून त्यांना आजपर्यंत हिनवले गेले. निवडून दिलेला खासदार कसा मौनी आहे, कसा अकार्यक्षम आहे, विकासाचा दृष्टिकोन नसलेला हा खासदार कसा आहे हे जनतेला सांगण्याची सुवर्ण संधी आमदार प्रणिती शिंदे यांनी मागील पाच वर्षात दवडली आहे. आता त्या निवडणुकीच्या तोंडावर गावभेटीसाठी निघाले आहेत. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे सोलापूरचे खासदार असताना तेही मतदारसंघात सोलापूर मतदारसंघात फारसे फिरकत नव्हते. त्यामुळेच त्यांच्या जागी शरद बनसोडे यांना इथल्या जनतेने निवडून दिले होते. त्यानंतर आता मागासवर्गीय खासदार जयसिद्धेश्वर स्वामी हे देखील मतदारसंघात फिरकले नाहीत. याचे खूप मोठे भांडवल हे काँग्रेसला करता आले असते. सोलापूरला कोणतेच असे ठोस काम मागासवर्गीय खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांना करता आले नाही. तसेच केंद्राचा मोठा प्रकल्प देखील त्यांना मतदारसंघात आणता आला नाही. या सर्व गोष्टीचे भांडवल करण्याची संधी ही काँग्रेसने गमावली आहे. तसेच काँग्रेसकडे मोजके कार्यकर्ते शिल्लक राहिल्यामुळे नेते नेते मंडळी देखील लक्ष देत नाहीत, अशीच धारणा आता कार्यकर्त्यांची झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रणिती शिंदे यांनी आज मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळग्रस्त असणाऱ्या गावांचा दौरा केला. निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या या दौऱ्यामुळे त्यांना कितपत फायदा होणार हे येणाऱ्या काळातच ठरेल, परंतु जनतेशी नाळ तोडली नसती तर आमदार प्रणिती शिंदे यांना खासदारकीसाठी नक्कीच फायदा झाला असता, असे आता बोलले जात आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.